लोकप्रिय नृत्यांगना Gautami Patil यांनी त्यांच्या नावाशी जोडल्या गेलेल्या अपघाताच्या प्रकरणावर स्पष्टीकरण दिलं. त्या म्हणाल्या, ज्यावेळी अपघात झाला तेव्हा मी तिथे नव्हते. सोशल मीडियावर या घटनेविषयी अनेक अफवा पसरत आहेत. गौतमीने स्पष्ट केलं की तिचं नाव विनाकारण या प्रकरणात ओढलं जात आहे. तिने चाहत्यांना विनंती केली की चुकीच्या बातम्यांवर विश्वास ठेवू नये. तिच्या या वक्तव्यामुळे सर्वत्र चर्चेला उधाण आलं असून फॅन्सनी तिच्या पाठीशी उभं राहण्याचं आवाहन केलं आहे.
माझं एकच आहे की मी त्या गाडीत ज्या वेळेस हा अपघात झाला त्यावेळेस मी तिथं उपस्थित नव्हते आणि मी तिथं म्हणजे जे पीडित कुटुंब होतं, मी त्यांनाही माझे भाऊ लोक गेले तिथं मदतीचा हात पुढे केला, पण गुन्हा दाखलमुळं किंवा ह्या गोष्टींमुळं त्यांनी आपली मदत नाकारली. आरोप करायला मला सगळे बसलेत आता, असं नाहीये. मी प्रत्येक वेळेस मीच ट्रोल होत असते. माझी सुरुवातीपासून तर आतापर्यंत मी ट्रोलमध्येच चालली आहे. जो तो येतो बोलून जातं, जो तो येतो बोलून जातं. आता याच्याशी सगळं जे असेल ते सगळं न्यायाने व्यवस्थित, सगळं व्यवस्थित होईल.